नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. कंडेन्स मिल्क कसं बनवायचं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. आता तेच कंडेन्स मिल्क वापरून आपण आईस्क्रीम कसं करायचं, आईस्क्रीममध्ये त्याचा वापर कसा करायचा हे आज आपण इथे बघणार आहोत. तर आज मी तुम्हाला pineappleicecream कसं बनवायचं अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप मस्त होतं हे इथे तुम्ही बघतच असाल. तर आता आपण आईस्क्रीम करायला सुरुवात करूया. तर इथे हे मी फ्रेश इथे अननस घेतलेलं आहे, त्याचं जी बाहेरची जी साल असते ही मी काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला त्याचा पल्प किती पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्याची स्लाइस पाडू शकता. आता हे जे पल्प आहे हे पल्प तुम्ही केकमध्ये सुद्धा वापरू शकता, आईस्क्रीममध्ये तर त्याचा वापर होतोच, परत तुम्ही पायनॅपल शिरा आपण जो करतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता काय करायचं, हा जो मधला भाग आहे ना तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. सुरीच्या साहाय्याने हा जो मधला भाग आहे तो इथे मी असा साईडने कट करून घेते. तो मधला भाग आहे तो कधीच घ्यायचा नाही, कारण त्याला खाज असते आणि तो असा जाडसर भाग असतो. आणि हे बघा असे त्याचे बारीक असे आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत. सेम आता ह्या सर्व ज्या स्लाइस आहेत त्या मी सेम त्याच पद्धतीने इथे मी कटिंग करून घेणार आहे. मधला भाग न घेता बाजूच्या ज्या ज्या स्लाइसच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे बघा सर्व फोडी अशा मस्तपैकी झालेल्या आहेत. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या सर्व फोडी इथे घालायच्या आहेत आणि त्याची एक मस्तपैकी अशी पातळ अशी प्युरी करून घ्यायची आहे. गरजेनुसार पाणी घालून ह्याची मस्तपैकी अशी मी प्युरी करून घेतलेली आहे. आणि आता हे बघा इथे कंडेन्स मिल्क मी जे केलं होतं त्याचं त्याचीच ही कढई आहे, त्याच कढईमध्ये हे मी आता आता हे जे पल्प आहे हे घातलेलं आहे. कारण व्हिडिओ बघणारे जे आहेत त्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला नसणार, तर त्यामुळे त्यांना प्रश्न पडणार की ही कढई कुठची आहे, तर ते त्याच्यासाठी मी इथे सांगते की तीच कढई आहे ज्यामध्ये इथे आपण कंडेन्स मिल्क केलं होतं. आता इथे मी ही साखर घेतली आहे साधारण चार चमचे. आता हे मस्त की असं चांगलं असं मिश्रण होईपर्यंत आपल्याला असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पटकन असं हे पल्प तयार होतं. एक उकळ आली साधारण की इथे आपलं पल्प बनवून तयार होईल. मस्त की साखर अशी वितळली आहे आणि कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. मी त्याच कढईमध्ये का केलं, कारण कंडेन्स मिल्कच आपण त्या आईस्क्रीममध्ये घालणार आहोत आणि त्यामुळेच मी ही ती कढई यूज करते. आता हे बघा जे आपण जे पल्प घेतलं होतं केलं होतं ते इथे मी साईडला ठेवते. त्यानंतर हे आपलं कंडेन्स मिल्क. व्हिडिओ जर ज्यांनी ज्यांनी बघितला नसेल त्यांना मी इथे लिंक टाकते, त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. इथेही मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीची घेतलात तरीसुद्धा चालेल. ह्या वाटीच्या मापाने ही मी क्रीम इथे घेणार आहे. एक वाटीच्या मापाने मी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे.
ही व्हिपिंग क्रीम तुम्हाला कुठेही केकचं जिथे सामान मिळतं तिथे तुम्हाला सहज अवेलेबल मिळते. आता बीटरच्या साहाय्याने हे आपण असं चांगलं असं बीट करून घेणार आहोत. एक वाटी क्रीम जी आहे त्याची डबल क्रीम ही होते इथे, तेवढं आपलं हे असं चांगलं असं बीट करून घ्यायचं आहे. आणि क्रीम कधीही घेताना थंडगारच घ्यायची. थंडगार म्हणजे एकदम असं बर्फसुद्धा घ्यायचा नाही किंवा एकदम साधी पण घ्यायची नाही. हे बघा, आपण एक वाटीचं आपण इथे घेतलं होतं प्रमाण. आता ही बघा क्रीम किती मस्तपैकी अशी फुललेली आहे, एकदम डबल क्रीम झाली त्याची. इथे असं मस्त की असं एकदम काटेरी असं टोक आलेलं आहे आणि अगदी परफेक्ट आपली ही क्रीम बीट इथे झालेली आहे. हे सर्व असं मी मिक्स करून घेते जरा. आता ह्यामध्ये आपण हे पल्प घालणार आहोत. पल्प हा मी इथे एक वाटीच्याच मापाने घेतलेला आहे. जर तुम्हाला जर अजून जर पल्प घालायचा असेल तर तुम्ही अजूनसुद्धा घाल घातलात तरीसुद्धा चालेल. आणि हे जे आपण जे मिल्क बनवलं होतं कंडेन्स मिल्क, ह्यामध्ये मी इथे दोन चमचे घालणार आहे. क्रीममध्ये सुद्धा स्वीटनेस आहे, आपण जो पल्प बनवला त्यामध्ये सुद्धा स्वीटनेस आहे, हे जे मिल्क आपण जे बनवलं त्यामध्ये सुद्धा स्वीटनेस आहे. मला जास्त स्वीटनेस नको, इतकं स्वीटनेस खूप झालं, त्यामुळेच मी इथे दोन चमचे घातले आहे. जर तुम्हाला जर अजून जर गोड हवं असेल तर तुम्ही अजून त्याचं प्रमाण वाढवलात तरीसुद्धा चालेल. हे सर्व मी असं मिक्स करून घेते. हे आता सगळं एकदा मी चमच्याने असं हे मिक्स करते आहे. आता हे मिश्रण मी इथे बीटरने परत एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेते. कधी कधी काय होतं चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही. आता ह्यामध्ये इथे मी फूड कलर घालणार आहे. येलो फूड कलर ह्यामध्ये मी इथे यूज करणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. तीन चार थेंब इथे मी फूड कलरचे इथे घालणार आहे, जेणेकरून मस्तपैकी असा कलर येईल. हे बघा कलर आपण घातल्यानंतर बघा किती छान असा मस्तपैकी असा त्याला कलर आलेला आहे. बीटरने काय होतं, जी क्रीम आहे ती एकदम एकसारखीच अशी फेटली जाते, म्हणून हे इथे मी बीटरने असं चांगलं असं फेटून घेते. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. इथे आम्ही प्लॅस्टिकचा बॉक्स घेतलेला आहे, त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालते. तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा डबा नसेल तर तुम्ही काचेच्या डब्यामध्ये सुद्धा घालू शकता किंवा स्टीलचं असेल तुमच्याकडे त्यामध्ये सुद्धा तुम्ही आईस्क्रीम सेट करू शकता. इथे असं मी डबल टॅप असं केलं आहे आणि वरती झाकण ठेवून पूर्ण रात्रभरासाठी मी आईस्क्रीम सेट करायला ठेवून देते. हे बघा पूर्ण रात्रभर मी ते आईस्क्रीम सेट करायला ठेवलं होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी ते चेक करते.
हे बघा, एकदम मस्त सेट झालेलं आईस्क्रीम. अजिबात असं काय बर्फ बिर्फ असं वरी वरती असं झालेलं नाही आहे. मस्तपैकी असं हे आईस्क्रीम आपल्या इथे सेट झालेलं आहे. आता इथे मी आईस्क्रीमचा माझ्याकडे इथे स्कूप आहे, त्याने मी इथे आईस्क्रीम काढून घेते. तुमच्याकडे जर आईस्क्रीमचा स्कूप नसेल तर साधा चमचा असेल त्याने सुद्धा तुम्ही असं काढू शकता. हे बघा किती एकदम सॉफ्ट आणि एकदम सहज असं हे आईस्क्रीम, हे बघा किती छान दिसतंय. असं वाटतं जसं काय आपण बाहेरूनच आणलं आणि आपण त्या डब्यामध्ये इथे सेट करायला ठेवलं आहे. माझे खूप पदार्थ असे असतात की लोकांना असं वाटतं की मी बाहेरून आणते आणि ते कधी कधी देते, असं खूप जण खूप जण अशी फसलेली आहे. तर त्यामुळे मला असं त्यांना दाखवावं लागतं की बाबा मी बाहेरून आणलेलं नाही आहे, मी घरीच बनवलेलं आहे. आता हे आईस्क्रीमच्या बाबतीत पण असंच आहे. इ-, इतकं की माझ्या पप्पांना असं वाटलेलं की हे आईस्क्रीम मी बाहेरूनच आणलं आहे. त्यांनी मला विचारलं की हे आईस्क्रीम तू केलं आहेस? इतकं इतकं हे आईस्क्रीम खूप छान झालं होतं. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगेनच की तुम्ही हे आईस्क्रीम नक्की घरी बनवा. खूप छान होतं. हे बघा त्याचं टेक्स्चरच बघा किती भारी दिसतं एकदम. आता जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्ही मला स्वतःहून सांगाल की खरंच हे आईस्क्रीम खूप मस्त आलं होतं. आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला असं विश्वास बसणार नाही, त्यामुळे हे तुम्ही स्वतः घरी बनवा आणि मगच मला सांगा. हे बघा मस्तपैकी आपलं घरातच अगदी कमी साहित्यामध्ये pineappleicecream बनवून तयार झालेलं आहे. खूप छान झालेलं. मी इथे टेस्टसुद्धा करून बघितली. आता इथे मी नंतर व्हॉइस ओव्हर करते त्यामुळे तुम्हाला ते असं पटकन कळणार नाही, पण जेव्हा मी टेस्ट करून बघितलं होतं, वा खूपच मस्त, अगदी तोंडात घातलं घातलं इतकं भारी लागलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना, मित्रांना, सर्वांना शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओच्या खाली छान छान मस्तपैकी तुम्हाला कसा वाटला याचं कमेंट करून सांगा. धन्यवाद.